उदखेड येथील कोल्हापुरी बंधाऱ्याचं काम बंद पडल्यामुळे परिसरातील नागरिक धडकले जिल्हाधिकारी कार्यालयावर. मोर्शी तालुक्यातील उदखेड गावात देवनादवरील कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामाला शासनाकडून मंजुरी मिळाली असून बंधाऱ्याच्या पायाचं खोदकाम हे पूर्ण झालं होतं. त्यातच बेस कॉन्क्रीट पासिंगसाठी अधीक्षक अभियंता मोर्शी विभाग यांना कंत्राटदारानेच फोन केला असता त्यांनी येण्यास नकार दिला आणि सांगितलं की स्थानिक आमदार साहेबांनी त्यांना साईडवर जाण्यास नकार दिलाय, त्यामुळे काम बंद पडलंय. रहदारीच्या रस्त्यावर गणेश मंदिर असल्यामुळे भाविकांना ये जा करण्यास अडचण निर्माण झाली आहे आणि प्रस्तुत काम पावसाळा लागण्याआधी जमेल तेवढ्या लवकर इथे करता आलं पाहिजे. या लेवलच्या वर आलं नाही तर त्या ठिकाणी अपघात होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. जर कोणाच्या जीवितास यामुळे धोका निर्माण झालं तर याला जबाबदार कोण हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. तर याबाबतीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून काम त्वरित सुरू करावं आणि पूर्ण करावं याकरिता जिल्हाधिकारी आणि जलसंधारण विभाग यांना परिसरातील नागरिकांच्या वतीनं शेकडो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आलं. जर का काम लवकरात लवकर सुरू केलं नाही तर इथले नागरिक लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आणि उपोषण करतील असं या निवेदनात म्हटलं आहे. Bureau report, Marathi 9 news, Amravati.